उपचाररहित प्रेम. एखाद्याला भेट देण्यातून प्रेम प्रगट होणं हा भाग निराळा. काही साडी दिली, काही शर्ट पीस दिला, काही सोन्याचे दागिने दिले, अमके दिले. प्रेमाचं मोजमाप सोन्याच्या तोळ्यात किंवा हिऱ्याच्या नेकलेसमध्ये नसतं. काय दिलं किंवा दिलं नाही, दिलं न दिलं याच्यावर जे अवलंबून आहे तो व्यवहार आहे. काही देऊ दे नाही तर न देऊ दे, या भूमिकेवर जे स्थिर आहे ते प्रेम आहे. म्हणून निरुपचार प्रेमा. नोकरी करण्यामध्ये कुणी असं म्हणत नाही बरं झालं बाबा तुम्ही आम्हाला नोकरीची संधी दिली. पण सेवा मिळाल्यानंतर तो म्हणतो आज योग आमचा चांगला आहे, आपण आम्हाला सेवा करायला दिलीत, धन्यवाद. मी आपल्याला वेडवाकडं बोलतो असं समजू नका किंवा दोष काढावे वगैरे असं काही नाही आहे. पण हे जे हरे कृष्णवाले किंवा वगैरे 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 ही मंडळी आहेत, मोठी मोठी संस्थानं आहेत, सुंदर सुंदर देवळं आहेत त्यांची. जगभर देवळं आहेत त्यांची. आणि तिथे ज्याला महिन्याला लाखो रुपये पगार असतील अशी माणसं सेवेचा नंबर लावतात की हे 15 दिवस सेवा मला द्या, ही 10 दिवस सेवा मला द्या. आणि ती व्यक्ती, ऐकून घ्या, निरुपचार प्रेम, निरुपचार सेवा, जाताना आपण मला सेवेची संधी दिलीत म्हणून लाखो रुपये दान करून जातो.
विचाराची मानसिकते किती भिन्न आहे. माझं बोलणं कळलं का? सेवा करण्याचं मिळाला म्हणून त्यांना माहिती आहे की संस्थान चालायचं म्हटलं तर अर्थार्जन लागतंच. मग इथे सेवा करण्याची आयुष्य गेलं मुलाबाळांची सेवा करण्यात, तरीही एक गोड शब्द बोलायला कोणी तयार नाही. आयुष्य गेलं, शिक्षणाकरता खस्ता खाल्ल्या, नोकरी मिळवण्याकरता खस्ता खाल्ल्या, लग्न करण्याकरता उमरे झिजवले, संसार थाटून दिला. संसारामध्ये काही कमी जास्ती झालं तर धावत गेलो, पण एवढं असून केलं तर काय झालं? बापच होता, आईच होती. इथे कसं आहे, आपण आम्हाला सेवा करण्याची संधी दिली म्हणून तो देऊन जातो. काय गंमत आहे. हा मनोवृत्तीचा फरक आहे. ही मनोवृत्ती आपल्या इथे अजून रुजलेली नाही. आपण नको ते अर्थ काढतो आणि नको तो विचार करतो. निरुपचार प्रेमा. माझं बोलणं कळलं का? एखाद्या व्यक्तीला फुलाचा गुच्छ दिला तो त्याचा सत्कार आहे, आणि प्रभूचरणी फूल वाहिलं तर ती त्याची पूजा आहे. कृती तीच आहे बरं का. प्रभूचरणी वाहिलं तर पूजा आहे. दुसऱ्याला दिला तर ज्यांना गुच्छ येतात ना त्यांना बघायला फुरसत नसतं. ते असे घेतात आणि असे येतात, असे घेतात आणि असे येतात, असे घेतात आणि असे घेतात. एक एक गुच्छ हजार हजार रुपयाचा असतो, बघायलाही फुरसत नसते. माझं बोलणं कळलं का? तो गुच्छ 1000 रुपयाचा देतो म्हणजे काही नाही, साहेबांनी मला बघावं, मी हजर होतो एवढंच. पुन्हा जाताना सांगतो, साहेब आलो बरं का मी, <laughs> म्हणजे लक्षात ठेवा. म्हणजे 1000 रुपयाचा गुच्छ देऊ दे म्हणून लक्षात ठेवा, कीर्तनातला हार निराळा आणि स्टेजवरचा हार निराळा, सत्काराकरता घातलेला हार निराळा आणि नारदाच्या गादीवर किंवा व्यासांच्या पीठावर.